2010 किंवा 2011ची घटना आहे, मला साल नीटसं आठवत नाही आहे. वर्तमानपत्रात नोकरी करत होतो तेव्हा मी नवशक्तीमध्ये होतो आणि उशिरा सुटायचं, त्यामुळे उशिराची ट्रेन पकडून घरी निघालेलो होतो. गाडी नालासोपारा स्टेशन सोडून पुढे निघालेली. रात्रीचे 12:30 वगैरे वाजले असतील. विरार स्टेशन जवळ येत होतं. फर्स्ट क्लासचा डब्बा तसा रिकामाच होता. मी जिथं बसलो होतो त्याच कंपार्टमेंटमध्ये दुसऱ्या बाजूला 5 ते 6 जणांचं एक टोळकं बसलं होतं. शर्ट पॅन्ट त्याच्यावर अर्धवट उतरवले ते लाले लाल टाय, ते बहुधा कुठल्याशा मेडिकल कंपनीचे MR वाटत होते मला. बॅगाही तशाच होत्या त्यांच्याकडच्या, जशा MR लोकांकडे असतात. आपसातला त्यांचा संवाद, त्यांची भाषा आणि महत्त्वाचं म्हणजे नवरत्न तेलाचा एक हलकासा गंध, यावर मी ताडलं की हे भैये आहेत. दुसऱ्या दिवशी त्यांना सुट्टी होती, त्याचीच चर्चा सुरू होती, कारण शासकीय शिवजयंती होती. हाच विषय त्यांच्या चर्चेचा विषय होता. त्यात एकानं दोन दोनदा शिवजयंती साजरी होते यावर आपली गाडी आणली. मग शिवाजी दो बार जन्मा था क्या, ते हळूहळू राजमाता जिजाऊंवर घसरले लोक. आणि इतका वेळ कोपऱ्यात शांत बसलेला प्रभाकर सूर्यवंशी पिसाळला. सुरुवातच कचकचीत शिवीनं करून मी त्या भैयाला हसाडला. म्हटलं, शिवाजी शिवाजी क्या कर रहा है बे, बाप का नाम अदब से लिया कर वरना खड्डे खोद दूंगा तुम्हारे. तर बघता बघता तू तू मैं मैं झाली. मग त्यातला एक जण उठला, विरार स्टेशन जवळ येत होतं, त्यानं माझी कॉलर पकडली. आता मी ती हातानंच धुडकावून लावली. आता त्याला माझा विरोध पाहून बाकीचे ते भैये माझ्या भोवती गोळा झाले. कोण धक्का देत आहे, कोण काय करतंय. त्या डब्यात मी एकटा नव्हतो, पण इतर 3-4 जे लोक होते ते बहुधा मराठी नसावे, त्यामुळे ते बघ्याच्या भूमिकेत होते. पण शेजारचा सेकंड क्लास जो होता त्या डब्यात, म्हणजे ते मध्ये फक्त बार्स होते आणि त्यांना स्पष्ट सगळं दिसत होतं, ऐकायला जात होतं. अगदी फुटभर अंतरावर होते ते लोक. आणि ते बऱ्यापैकी ती गर्दी होती ती विरारकरांची. मला घेरलेला पाहून शेजारच्या डब्यातून एक मराठी आवाज घुमला, कोण आहे रे, काय झालं? त्या आवाजानं माझ्या भोवती तो भैयांचा जो विळखा होता तो जरासा सैल झाला. तितक्यात विरारच्या प्लॅटफॉर्म नंबर 1ला गाडी लागली. तसे 2-3 लोक सेकंड क्लासच्या त्या डब्यातून पटापट उतरून आमच्या डब्यात घुसले. त्यांनी मग या भैयांचा ताबा घेतला. गाडी थांबली तेव्हा मी घडलेला प्रकार सगळ्यांना सांगितला. छत्रपती शिवरायांचा अपमान सोबत मासाहेबांचा अपमान, तोही अश्लाघ्य भाषेत. माझं तर डोकं फिरलंच होतं. पण संख्येनं जास्त असलेल्या परप्रांतीय भैयांकडून शिवजयंतीच्या पूर्वसंध्येला माझीच हनुमान जयंती साजरी होणार असं एक क्षण वाटत असताना मग स्थानिक विरारकर मराठ्यांनी त्या भडव्यांना चोपायला सुरुवात केली.
गळ्यातले टाय पकडू पकडू मारलं त्यांना, हात जोडून माफी मागायला लावली आणि एवढ्यावरच सोडून देतील ते मग वसई विरारकर कसले. त्यांना मग मारत मारतच विरार वेस्टच्या पेट्रोल पंपाजवळच्या शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर आणलं, नाक घासायला लावलं महाराजांच्या पायाजवळ आणि मग गांडीवर फटके मारून हाकलून दिलं. त्या परप्रांतीयांमधले एक दोन जण त्यानंतरही त्या उशिराच्या ट्रेनमध्ये दिसायचे, पण मला बघितलं की पुढच्या स्टेशनला उतरून एकतर डब्बा तरी चेंज करायचे किंवा ती ट्रेनच सोडून द्यायची. गंमत बघा मित्रांनो, हा किस्सा 12-13 वर्ष जुना आहे. मी तेव्हा 35शीत होतो आणि हा किस्सा मी माझ्या ब्लॉगवर लिहिलेला आहे तेव्हा, म्हणजे 10-12 साली, 2010 साली, 12 साली मी ब्लॉग लिहायचो खबरदार या नावानं. आजही अस्तित्वात आहे तो, बघू शकता तुम्ही. तेव्हा मी हा किस्सा त्यावर हटकून लिहिलेला आहे, टाकलेला आहे, वाचा तुम्ही. वय मी तुम्हाला म्हणालो ना, मी 35शीत होतो. राग तेव्हाही यायचा, आजही येतो. व्यक्त व्हायला साधन नव्हतं, व्यासपीठ नव्हतं, मग काय होणार? राग शिव्यांमधून बाहेर पडायचा. येता जाता येता जाता धक्के लागायचे कुणा ना कुणाचे, कधीतरी हातही चालायचे. मार देताना मार खाण्याचेही प्रसंग आले असते, पण वेळोवेळी तोंडातून निघणाऱ्या मराठीतल्या निखाऱ्यासारख्या शब्दांमुळे आजूबाजूचा मराठी माणूस माझ्या मदतीला धावून यायचा. मुंबईत, महाराष्ट्रात कोणाच्या बापाची हिंमत आहे माझ्या अंगाला हात लावायची? ही गुर्मी होती, ताठा होता. आज रस्त्यात मराठीवरून कुणाला हटकायची भीती वाटते, कारण सोबतच्या गर्दीत तुमच्या सोबत चालणारा माणूस मराठीच असेल का याची खात्री उरलेली नाहीये. मराठीत बोल म्हटलं तर कुणाला राग येईल, मग तो राग त्यानं माझ्यावर काढला तर काय, अशी भीती वाटावी असा माहोल सध्या महाराष्ट्रात पसरलेला आहे. निवडणुकीच्या दरम्यान विरारपर्यंतचा प्रवास टाळण्यासाठी मी मालाड, कांदिवली, बोरिवलीत भाड्याचं घर शोधत होतो, पण आडनाव सूर्यवंशी, मांस मटण खातो, तुला घर मिळणार नाही असं स्पष्ट तोंडावर सांगणारे लोक मला भेटले या भागात. यांचं मी काय वाकडं करू शकलो? काही नाही. इथलाच ना मी, काही कारणास्तव विरारला जाऊन राहतोय, पुन्हा इथे भाड्याने घर शोधतोय तर नाही मिळत. मीच मला विचारत होतो, कोण तू, कोण तू? तर मराठीतला लोकप्रिय 6.5 लाख फॉलोअर असणारा राजकीय विश्लेषक, काय घंटा वाजवली तू यांची? काय केलं? ही चरफड, ही अस्वस्थता सोबत घेऊन आज 50शी गाठल्यानंतर एक माणूस काय विचार करत असेल? कसं जगायचं इथं? गप्प मूग गिळून नाकासमोर बघत चालायचं, अरेला कार्य करायचं नाही. मग विचार येतो मनात, साला मी काय पाकिस्तानात राहतोय की काय? महाराष्ट्रातच राहतोय ना, मुंबईच आहे नाही. दर दुसऱ्या मराठी माणसाच्या मनात निर्माण झालेला प्रश्न आहे हा, फक्त माझ्या मनातला प्रश्न नाही. आज अधिक गडद झालाय तो. त्याला कारण आहे परवा मुंब्र्यात घडलेली एक घटना. तशा अनेक घटना घडत असतात, कल्याण असो की ठाणे, विरार, नालासोपारा आणि आता जितुद्दीन अवलियाच्या मुंब्र्यातली घटना. मराठी माणसांना तोंडातून ब्र काढण्याची सोय उरलेली नाहीये, हेच यावरून सिद्ध होत आहे. बघा.
माफी करा.
आणि त्यांना बोला मराठीमध्ये पण, मी समोरची मराठी बोलतो ना, तो पण त्याला पण बोला मराठी बोलायला.
हिंदी में बोल देना. एक मिनट, 2 मिनट, 2 मिनट भाई, 2 मिनट, 2 मिनट.
शिवा कशाला दिला? मी
भाई, 2 मिनट रुक जाओ ना, 2 मिनट शांत हो जाओ ना भाई.
मला बोलू दे तू.
हाँ, बोलो बोलो, इधर बोलो, इधर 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 बोलो.
मुझसे कुछ गलती हो गई तो मुझे माफ करो बस.
क्या गलती हुई थी?
दोबारा
गलती क्या हुई थी?
गलती हो गया, माफ कर दो. कुछ भी गलती हो गई, मुझे माफ कर दो.
लोगों को मराठी बोलने पे मजबूर किया, मराठी नहीं आती तो मैंने आके मराठी बोला, बंद करूंगा, मैंने ये सब बोला.
मराठी ऐसा बोला है,
गलती क्या हुई वो बता भाई.
उससे बात कर लो.
ओ नासिर भाई, क्या गलती किया था इसने?
हाँ, मैं बोलता, ठीक है,
हाँ, तू ही बोल फिर.
बीच में कोई बोलेगा नहीं.
कोई नहीं बोलेगा.
ये देखो, 10 जन चिल्लाएंगे तो कुछ समझ में आएगा.
अरे बोलना भाई, तू रिकॉर्ड हो रहा है, बोल.
उसको मैं मराठी में पूछा ये कितने का, उसने बोला इतने इतने का. मैं बोला 10 रुपये ज्यादा हो रहा है, 50. मी मराठीमध्ये बोललो, 50 रुपये घे. ते त्यांचे दोन मित्र होते जेवायला बसलेले, त्यांना पण बोललो 50 रुपये घे. तो बोलतो मला मराठी येत नाही. मराठी येत नाही तर कशाला एवढं किती वर्ष झालं तुला महाराष्ट्रामध्ये? तो
वही बोला उसने, मराठी में वही बताया.
हा, मी बोललो महाराष्ट्रामध्ये राहतो तर कशाला मराठी येत नाही तर तुला असा बोललो मी. शिवा नाही दिल्या काय?
ये बोला तूने, ये बोला. भाई भाई, एक मिनट, एक मिनट, कोई मारेगा नहीं, हम लोग हैं. तूने ये वर्ड बोला, तूने ये बोला,
मी माफी मागितली ना. हा, गाली नहीं दिया क्या पर?
तूने ये बोला मुंब्रा पूरा बंद करा दूंगा, ये वर्ड बोला.
गाली नहीं दिया पर मैंने. गाली नहीं दिया.
मैं क्या पूछ रहा हूँ, तूने ये क्या बोला, क्या बोला, क्या बोला मुंब्रा?
हाँ, बोला मेरा माफ, हाँ गलती हो गई, मुझे माफ कर दो. ये देखो, गाली नहीं दिया क्या मैंने? 10 लोग घेर रहे मुझे, हो गया ना.
हाँ, आ रही आ रही आ रही पुलिस. तूने ये वर्ड बोला क्या?
10 जण एवढं.
पाहिलं मित्रांनो, 10 वर्ष झाली महाराष्ट्रात राहतोय आणि त्याला मराठीत बोलता येत नाही म्हणून त्याला मराठीत बोल असं सांगणाऱ्या या मराठी तरुणाला मुंब्र्यातल्या कांड्यांनी घेरला, चामटवला, घाबरवला आणि जाहीर माफी मागायला लावला. वर त्याची पोलीस तक्रारही केली म्हणे, जा नाही बोलत मराठीत, नाही बोलताय, नाही बोलताय, नाही आताय मराठी, क्या उखाडेगा, क्या उखाडेगा, उखाड लो जो उखाडना है. असं जेव्हा कोणी तुम्हाला आव्हान देतं ना, तेव्हा तुम्ही त्याचा जो उभा ठाकलेला फणा आहे ना, तो चिरडणं गरजेचं असतं. पण दुर्दैव पहा, असं बोलल्यानंतर त्या भडभुंजांची माफी मागावी लागत असेल आपल्याला, तर मग प्रश्न पडतो की साला मी कुठे राहतोय, महाराष्ट्रात की पाकिस्तानात?
एका बाजूला मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळालाय, mahayuti सरकारनं मिळवलाय असं ते म्हणतात, आपण म्हणूया मिळालाय, पण त्या अभिजात मराठी भाषेच्या अब्रूचे असे धिंडवडे महाराष्ट्रात निघत असतील तर मग या कागदावरच्या अभिजात असण्याला काय चाटायचंय? इथं कुठल्याही राजकीय पक्षाला टीकेचं धनी करण्यात किंवा एकाच पक्षाला मोठं करण्यात काहीच हशील नाहीये. सब घोडे 12%. राजकारण बाजूला ठेवून जिथं माझ्या मराठी असण्याचा विषय येतोय तिथं समस्त मराठी माणसांनी एकजूट व्हायला हवं. मुंब्रा में मराठी नहीं बोलेंगे, मुंब्रा में पुलिस को हम मारपीट करेंगे, मुंब्रा में नाराय तकबीर चलेगा, जय श्रीराम नहीं चलेगा, बोलने का नहीं, मीरा रोड में जय श्रीराम बोलने का नहीं. मग यांना विचारावंच लागेल, ते मीरा रोड तो मुंब्रा काय पाकिस्तानात आहे? ज्या महाराष्ट्रात तुम्ही राहताय, इथलं खाताय, त्या महाराष्ट्रातली मराठी माती, मराठी जनता, करदाता मराठी माणूस तुम्हाला अंशतः का होईना पोचतोय रे. त्या मराठीचं या कांड्यांना इतकं वावडं का? नुसते कांडेच नाही तर या व्यापक हिंदुत्वाच्या नादाला लागून आपण ज्यांना आपल्या बोकांडी बसवून घेतलंय ना, त्या उत्तरेतल्या लाखो परप्रांतीयांनाही मराठीचं वावडं आहे. या हिंदूंमधल्या कांड्यांना देखील तांदळातल्या खड्यासारखं वेचून काढलं पाहिजे. पाहुणे जरी असंख्य पोसते मराठी, आपुल्या घरात हाल सोसते मराठी. सुरेश भटांनी हे शब्द लिहिले होते, ते आजपासून मला वाटतं 6-7 दशकाआधी लिहिले होते. म्हणजे मराठीच्या भाळी हा जो सासूरवास आहे तो काय नवनवा नवीन नाहीये. मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळवून देणाऱ्यांनी आता त्या अभिजात भाषेची अब्रू सांभाळणं गरजेचं आहे. त्यासाठी ते काय करणार आहेत? मुंब्र्यात ज्या मराठी पोराला तिथल्या लसणीच्या कांड्यांनी घेरला होता, त्याला धमकावला होता, तो आता दहशतीखाली वावरतोय. त्याची बहीण मुंब्र्यातल्या एका हॉस्पिटलमध्ये रुग्णशय्येवर पडलेली आहे. तिथल्याच एका कांड्याच्या तक्रारीनुसार या पोराला आणि त्याच्या आईला पोलिसांनी 4 तास पोलीस ठाण्यात बसवून ठेवलं होतं मुंब्र्याच्या. हा आहे दहशत का नंगा नाच, इसको कहते हैं दहशत का नंगा नाच. कसं जगायचं मराठी माणसांनी या महाराष्ट्रात? यापुढे पावला पावलाला तुम्हाला आम्हाला बोलताना जपून बोलावं लागेल. मराठीतला एकही शब्द चुकून बाहेर आला तरी फटके पडतील एखाद्या भैयाकडून किंवा एखाद्या कांड्याकडून. त्यामुळे येता जाता हिंदीत बोला, वर दिसेल त्याला सलाम अलैकुम भाईजान असं म्हणत चला, सेफर साईड. काय सांगावं तुम्हाला, या भाषिक बजबजपुरीत किमान मोकळा श्वास तरी घेता येईल, रस्त्यात नीट चालता तरी येईल, नाहीतर हा घाटी आहे मराठी आहे म्हणून चोपतील विनाकारण. उद्वेग म्हणून हे बोलणं ठीक आहे, पण यापुढे मराठी माणसानं आपलं मराठीपण टिकवण्यासाठी या भाडखावांच्या आरेला कार्य केलंच पाहिजे. आला आडवा तर त्याला उताना पाडलाच पाहिजे. हा शिवरायांचा महाराष्ट्र आहे, मर्द मावळ्यांचा महाराष्ट्र आहे. आणि याच महाराष्ट्रातला मुंब्रा असो की नालासोपारा, कल्याण असो की बेहरामपाडा, तिथं मराठीचा दम हा घुमणारच. कोण घुमवणार?
तर तो मराठी माणूसच गमावणार, हे लक्षात घ्या. आजही संख्येनं जास्त आहोत आपण, फक्त विखुरलेले आहोत. ही खुली मुठ्ठी जी राखे सामान आहे ना, बंद मुठ्ठी लाखी खुल गई तो खाकी असं म्हणतात ना, ही जी आता खुललेली जी मूठ आहे ना ती राखे समान आहे, ती बंद झाली की त्याचा ठोसा बनतो. हे त्या मुंबऱ्यातल्या लसणीच्यांनी विसरू नये. त्या मराठी तरुणाच्या मागे आज मनसे उभी आहे, पण मराठीचा ठेका हा काय फक्त मनसे आणि राज ठाकरेंनी घेतलाय का? तुम्ही आम्ही फक्त कागदावरचे मराठी वाघ आहोत का? याचाही विचार स्वतःला मराठी म्हणवणाऱ्यांनी करायला हवा आधी. शिस्तबद्ध एकजूट महत्त्वाची, जशी आर्मीत असते, इथंही एका आर्मीची गरज आहे. त्यासाठी तुमच्यातला सैनिक सोल्जर जागा व्हायला हवा. अशा घटना या खरं तर साद घालत असतात, काळाची हाक असते ती. योग्य वेळी ती ऐकणं हे फार महत्त्वाचं आहे. उगाच म्हणत नाहीत सावध ऐका पुढल्या हाका. नेस्तनाबूत होण्याआधी आपलं अभिजात असणं सिद्ध करायला हवं. कागदावरचं अभिजात असणं काही कामाचं नाही, एवढंच ध्यानात ठेवा आणि मराठी बाणा आचरणात आणा. पुढचं पुढे. तुर्तास मी इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल आकार DG9. धन्यवाद, नमस्कार.